इस्रायलमधल्या कंपनीच्या सहकार्याने समुद्राच्या लाटांवर वीज निर्मिती करण्याचा निर्णय भारत पेट्रोलियम कंपनी लिमिटेडने घेतलेला आहे. हा पायलट प्रकल्प मुंबईत होणार आहे. हा प्रकल्प कसा असणार आहे, याची कार्यपद्धती कशी असेल हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. समुद्र किनाऱ्यावर रात्रंदिवस लाटा एका पाठोपाठ एक येत असतात. या लाटा म्हणजे वेगाने वाहणारं पाणीच असतं. लाटांमध्ये असलेली ही गती ऊर्जा वापरून वीज निर्माण करण्याचं तंत्र शास्त्रज्ञांनी विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या किनाऱ्यावर लाटांची उंची आणि वारंवारता अधिक असते तितकी तिथल्या लाटांपासून मिळू शकणारी ऊर्जा सुद्धा अधिक असते. अशा जोरदार लाटांचा शोध घेऊन त्या ठिकाणी विद्युत जनित्रे बसवली तर किफायतशीररित्या वीज निर्माण होऊ शकते. पृथ्वीवरच्या पाण्यावर सूर्य आणि चंद्र यांच्या ग्रॅव्हिटीचा प्रभाव पडत असतो. समुद्राला सातत्याने पाण्याला भरती ओहोटी येत असते. भरतीच्या वेळी पाण्याची ऊर्जा वाढलेली असते. ओहोटी आल्यावर पाणी कमी होतं. या स्थितीत ऊर्जेचा वापर करून हवी असलेल्या प्रकारची ऊर्जा निर्मिती करता येऊ शकते. भरती ओहोटीच्या पातळींमधला फरक जितका अधिक तितक्या प्रमाणात ऊर्जा निर्मिती अधिक होण्याची शक्यता जास्त असते. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरच्या केलेल्या एका सर्वेक्षणामध्ये गुजरातच्या खंबायत आखातात भरती ओहोटीमधील फरक सर्वात जास्त दिसून आलेला आहे. दिल्लीत आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन केंद्रात इंडिया एनर्जी वीक सुरू आहे. देशाच्या इंधन आणि ऊर्जा संदर्भात गरजा पूर्ण करण्यासाठी पर्यावरणपूरक आणि स्वच्छ ऊर्जेसंबंधी संशोधन सुरू आहे. BPCL लवकरच इस्रायलच्या इकोवेव्ह पॉवर या कंपनीशी सामंजस्य करार करणार आहे. या माध्यमातून समुद्राच्या लाटांपासून 100 किलोवॅट वीज तयार करणारा पायलट प्रकल्प मुंबईच्या समुद्रकिनारी उभा होणार आहे. इकोवेव्ह पॉवर ही या क्षेत्रातली विश्वस्त कंपनी आहे. इकोवेव्ह पॉवरने इस्रायलसह जिब्राल्टर आणि पोर्तुगालमध्ये तब्बल 5 ते 20 मेगावॉट क्षमतेच्या लाटांवर आधारित वीज प्रकल्प यशस्वीपणे सुरू केलेले आहेत. त्यांच्या याच तंत्रज्ञानाद्वारे मुंबईतील पायलट प्रोजेक्ट कार्यान्वित होणार आहे. महासागरातल्या पृष्ठभागावर उन्हाचा वर्षाव दिवसभर सुरू असतो, तेव्हा या पाण्यात औष्णिक ऊर्जा शोषली जाते आणि पाण्याचं तापमान वाढतं. या तुलनेत सागरात जसं खोल जावं तसं पाण्याचं तापमान कमी होत जातं. समुद्राच्या खोल पाण्यात प्लॅटफॉर्म उभं करण्याचं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. त्याचा आधार घेऊन पृष्ठभागाजवळच्या कोमट पाण्यात शोषलेली ऊर्जा त्यामधून काढून विद्युत ऊर्जा निर्माण करणं शक्य आहे.
तामिळनाडूच्या तुतीकोरिनच्या किनाऱ्यापासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर सिंधुजा 1 नावाची एक टेक्नॉलॉजी 2022 साली संशोधकांनी तैनात केली होती. ही टेक्नॉलॉजी कशी आहे ते आता आपण समजून घेऊया. या टेक्नॉलॉजीमध्ये एक तरंगणारा कंडक्टर, एक स्पार आणि एक इलेक्ट्रिकल मॉड्यूलचा समावेश आहे. लाटा वर खाली होत असताना कंडक्टर वर खाली सरकतो. कंडक्टरच्या मध्यभागी छिद्र असून ते स्पारला तिथून जाऊ देईल. स्पार समुद्राच्या खाली बसवलेला आहे. जेव्हा कंडक्टर हलतं आणि स्पार हलत नाही तेव्हा लाटा दोघांमध्ये रिलेटिव्ह मोशन तयार करतात. या रिलेटिव्ह मोशनचा जनरेटर कडूनच वीज निर्मितीसाठी वापर होतो. या टेक्नॉलॉजीमध्ये अनेक त्रुटी होत्या. हवामान बदल ही टेक्नॉलॉजी सहन करू शकत नाही, म्हणून ही टेक्नॉलॉजी तमिळनाडू सरकारने विकसित केली नाही. मुंबईत सुरू होणाऱ्या या आधुनिक प्रकल्पात प्रत्येक गोष्टीची खबरदारी घेण्यात येणार आहे. म्हणूनच इस्रायलच्या इकोवेव्ह पॉवर या कंपनीची मदत घेऊन हा ॲम्बिशियस प्रोजेक्ट साकारण्यात येणार आहे. महायुती सरकार सर्जनशील प्रकल्पांना नेहमीच पाठिंबा देत आलेला आहे. हा प्रकल्प जर यशस्वी झाला तर वीज निर्मिती क्षेत्रात महाराष्ट्र नक्कीच अग्रेसर होईल. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.